काय म्हणतास माऊली? आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत असा. तर आजचा व्हिडिओ असो असा की माझ्या मित्राकडे मी गणपतीच्या पाया पडाक जात आहे आणि एक काका असत, त्यांनी माका खूप म्हणजे खूप वेळा खूप वेळा सांगितले आणि 2-3 वर्ष सांगतात की माझ्या गणपतीचा व्हिडिओ कर आणि माझा गणपती दाखव. तर असो काहीसो व्लॉग हा आणि जमला तर या ब्लॉगमध्ये मी 11 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन पण दाखवणार असे, कारण आज 11वा दिवस असा आणि आज शेवटचा दिवस असा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओचा शेवट करा. तर पहिली म्हणजे ही माझी गाडी आणि ही माझी वाडी, जाधववाडी. आणि हकडून आपण जाणार असो वाणेवाडीमध्ये, कारण माझा मित्र आणि ते काका असं त्यांचं आपण गणपती दाखवणार असो, त्यांचा पण घर तिकडेच असा. मग चला आता वाणेवाडीत जाऊया आणि डायरेक्ट पहिल्या मित्राच्या घरी जाऊया. चला. तर आपण मित्राच्या घराकडे पोचलो आणि हा आपल्या मित्राचं घर आहे दिवेशचा. चला जाऊया. तर ह्या आपल्या मित्राचा घर असा आणि याच्या घरात इलो. हे आपलो मित्र दिवेश आणि त्याचे पप्पा. तर माका ना एडिटिंगचा काही येत नाही ना, तेव्हा माका सगळा ह्यो सांगता समजावून आणि एडिटिंगचा सगळा समजावून सांगता. म्हणजे थंबनेल जो व्हिडिओच्यावरती फोटो असता ना, त्या बनवूसाठी हो ह्यानं माका शिकवलं ना आणि हेका बरीच माहिती आहे. तर हेचो ह्यो गणपती आणि 11 दिवस असा ना आणि आज पोचवतालास. गणपती बाप्पा मोरया. मूर्ती छान आहे. खय होती?
कणकवली.
भारी आहे.
काढलं कसे?
डायमंड वर्क पण भारी केलं ना. अरे दिसत नाही ना, फोकस मारलाय म्हणून बंद केलाय ना.
दादान केलं.
हे ना केलंय? ए अगे बाय माझे. भारी केलं. बाकी काय बरं आहे ना तू? चला. तर हे बोकट्याकांचा घर हा आणि तो त्यांचो ह्या वर्षीचो गणपती. किती भारी आहे बघा. आणि गणपती खूप मोठो हा, म्हणजे साधारण 5-6 फुटाचो तरी असातच. आणि प्रभावळ बघा आधी केवढी मोठी आहे. आणि लालबागच्या राजाचा जशी मूर्ती आहे तशी सेम मूर्ती आहे बघा. हे धोतर पूर्ण नेसवलेला असा आणि गधा इकडे आणि सेम लालबागचा राजा. इकडून बघा, इकडून शंख वगैरे दाखवलेलो हा. आणि then यो लोड आणि सेम लालबागचा राजा. तिकडे लालबागचा राजा बघा, तिकडे चक्र असता, तर चक्र दाखवलेला. ते सांगत होते की राजापुरावरना मूर्ती आणलेली आहे. दरवर्षी त्यांचं एवढंच गणपती मोठं असता आणि त्यांना खूप आवड आहे बघा. एवढं गणपती आणणार, ते तेवढं पूजन करणं आणि तेवढं विसर्जन करणं साधी गोष्ट नाही.
तर हे भोगटे काका आणि ह्यांचो गणपती असा 11 दिवस ना?
11 दिवस.
आणि आज पोचवतलास.
हो.
तर हे आपल्या एक शुभेच्छा येतले गणेश चतुर्थीचे. पहिले आधी तुमका खूप खूप शुभेच्छा आपल्या चॅनलकडनं.
गणेश भक्तांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा भोगटे परिवारातर्फे. प्रतिवर्षी आमची कायमस्वरूपी परंपरा आहे की गणपती 11 दिवस आमच्याकडे गणपतीची आम्ही सेवा करतो.
बरोबर.
प्रतिस्थापना 11 दिवस असते. त्याचप्रमाणे सातत्याने गणपती आमचा मोठा गणपती असतो. आमचं संपूर्ण कुटुंब, वल्लभ भोगटे, त्याचप्रमाणे बबन भोगटे आणि त्यांचे आमचे सर्व कुटुंबातील सर्व सदस्य मिळून आम्ही एकदम थाटामाटामध्ये गणपती साजरा करतो. त्याचप्रमाणे भजनांचा सुद्धा चांगला कार्यक्रम असतो आणि 11 दिवस केव्हाच निघून जातात गणपती ते सुद्धा बाप्पाचे समजत नाही. अशा प्रकारे हा एक गणपतीचा आगळा वेगळा असा उत्साह आमच्या सर्वांसाठी आनंददायी आहे. आमची एकच इच्छा आहे की सर्वांना गणपतीने सुख समृद्धी आणि भरभराटी देवो, अशी गणपतीकडे चरणी मी प्रार्थना करतो. सर्व गणेश भक्तांना पुन्हा एकदा गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर मित्रांनो, आमच्या वाडीमध्ये आता मी इलय आणि आमच्या वाडीमध्ये आता तीन गणपती जाणारे असत, म्हणजे तीन गणपती 11 दिवस होते आणि ते तीन गणपतींचं आज विसर्जन असा. तर ता पण तुमका मी या व्हिडिओमध्ये दाखवणार असे. तर आता इथून जॉईन. तर इकडे संजय काकाचं घर असा आणि पाठी आमच्या बाजूच्यांचा, अवघ्याचा आणि मयुराचा, तिघां म्हणजे तीन, तिकडचे दोन आणि हे ह्यो एक, असे तीन गणपती जातले आहेत. तर बघताय तीन गणपती काढले नाही काय, ह्यांनी काढले नाही असं. चला.
मोरया, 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 मोरया.
सावकाश.
हलको.
सुकलो ना रे आता.
थोडा पुढे ठेवलं.
बाकी तळी आण.
व्हिडिओ आमचं बरोबर आहे.
व्हिडिओ असा तो काय?
बरोबरच घेऊन.
फुल आहे त्याच्यामुळे दिसत नाही तो.
नाही, तो व्हिडिओ थोडा जरा कन्फ्युजन.
मालवणा बिलवणात ना काय करतात माहित हा? गणपती आणतात आणि ना गणपती आणल्याच्या नंतर ना थंय पूजित नाही, हय पाया बिया पडान घेतात आणि नंतर गणपती टेम्प्यात ठेवतात.
मोरया.
तर मित्रांनो, तीनही गणपती आम्ही तळीवर आणलो आणि त्यांचं आता पूजन चालू असा. पूजन झालं की आरती करणार, गाऱ्हाणा घालणार आणि मग पोचवणार. चला दाखवते.
सावकाश, सावकाश. ए अभि, थांब, थांब.
सावकाश, सावकाश, सावकाश. हा. आता खालच्या फाटा कोणी धरा रे का? हा, हा, बरोबर आहे.
मागे धरा रे, मागच्यानी धरून राहा आधी, हा, पुढे येईपर्यंत. मागचं. नाही तर
हा, बरोबर.
तर मित्रांनो, असं होतं आजचं ब्लॉग, ज्या ब्लॉगमध्ये आपण आपल्या दिवेसचो गणपती बघितलं आणि भुकट्यागावचो गणपती बघितलं, जो आमच्या गावामध्ये खूप मोठा असा होतो आणि 11 दिवसांनी पोचवलं त्यांनी आणि आमच्या वाडीतल्या 11 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन बघितलं. तर व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक, शेअर, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका, कारण आपल्या चॅनलचे आपण 1000 सबस्क्रायबर लवकरात लवकर पूर्ण करणार असो, करूचीच असत ते. <clears throat> Bye.